ठेवला काय?
हॅलो.
चालूच आहे फोन.
रे नयन.
आत्ता ठेवला.
कापला नाही का?
खाली उतरलं जेवायला.
मा जेवली?
उपाशी राहू का?
हं? काय म्हणता उज्ज्वला बाई, तुमच्या मगाने तुमच्या ह्याच्या खूप कमी आल्या.
किती खाल्ले मग?
काय किती जणांना पाहिला होतं मगानी?
पंधरा सोळा.
<laughs> हा? खूप कमी झालं वॉचिंग.
मग किती खाल्ले?
काय येणार आहे, काही ना काही.
झिरो.
झिरो.
हो दे बरं आता.
काय माहित झिरो. मग माझ्या याच्यावर तरी येते आहे का नाही हो मा?
झाली नापास मी.
मा तू याच्यावर तरी येते आहे का नाही?
राहू दे ना आता.
हा राहू द्या राहू द्या, मॅडम म्हणते ना आपल्या इच्छा नाही.
उतरलं सण खाली अजून तडतड धावत मग.
डोंबडा आहे ते, डोंबडा ना.
व्हॉट्सअपच बोलताय का म्हणे, तर बोलले नाही ते मग.
बाबा फोन तसा नाही म्हणे हो.
हम्म. काय म्हणे तो? हे के कटिंग केली का तुम्ही?
नाही
हे केस कसे काय आले मग शर्टावर मांग ह्या कॉलरवर?
नाही रे.
ह्या कॉलरवर हे काय हवं? हे केस कुठं मला तुम्हाला बसले ते काय?
नाही तर.
हं, हे काय हवं हे झटका दे. हं. किती झालं माझ्या सुपारीचं पॅकेट? मा सुपारी पॅकेट किती चालते?
काय? त्याचा आण- आणले का त्या?
अहो नाही, तुलाच आणलं. किती झालं? हा सांगतो, तीस रुपयाचं का दहा रुपयाचं? हा हो मा, हो मा.
पाच रुपयाचं देते तुझे.
किती? पाच रुपये.
तू तो का आणून देत?
अहो सांगतो मले काय होते बघ. हम्म? हो मा. <laughs> स्वस्त भेटते तुले हा, आहे का नाही?
चार पैसे दे.
हम्म?
तुम्हालाच महाग भेटते.
तुला किती रुपयात भेटलं? हो मा. कमला माय <laughs> बल्ला फार्मा बस या वेगळाच फार्मा तिचा. तिनं की काही आणली वस्तू का बस. मला देतो बरं पान थोडस. तंबाखू टाकला मा तिच्यात पानात? हा तंबाखू तर नाही खात का तू पान? बिना तंबाखाचं का खर्रा आहे त्यात. तो गाईज अभी पाहून घ्या. आता वाजल्या किती? किती वाजले बाई? आता झाले आहे साडेनऊ. तो बाई उज्ज्वला बाई को हिंदी बोलना नहीं आता है, है ना बाई? जेवली? हिंदीत म्हण बरं.
खाना खाया, खाना खाया मुझे पेट भर.
हा काय काय म्हणजे कसं?
खाना खाया म्हणजे जेवण केलं बा.
पोट भरून. मा तू म्हण बरं. मा
मला नाही येईल पाडताय.
हिंदी तुला शिकवलं नाही काय? हा तुझ्या वर्ग वर्गात तू कोणत्या गेलीच नाही ना, शाळेपर्यंत पोहोचलीच नाही तू. त्यावेळेस शाळात शाळेत गायब होती, नाही तर तू राहिलीस ती बॅरिस्टर आहे का नाही? सांगतो कोणत्या गाव ते गाव कोणतं गावाचं नाव सांग. <laughs> मा माझ्या गावाचं नाव सांगू. हा कोणती सांगी होते? हा मा हा मा त्या गावाचं नाव तर सांग मला. जा जा तू चालशील का आपल्या गाडीवर जाऊ आपण उद्या? हा तू चालत नाही?
जाय तू.
पैसे काढायचं कशी म्हणतो चाल, तही तही नाही म्हणत जाय तूच. हा आता आता म्हणशील नाही का? हा
काही मोफत येतं.
तर मोफत म्हणजे तर बापा ठीक आहे, पैसे नको देतो, येणार इथे तरी. मी ना पैसे नाही येणार, मी पैसे देऊन मी नाही येणार. मला माहिती आहे तुले, तू तूच काम करतो म्हणते. कायची भाजी केली?
आलूचं भरीत.
त्याचे पराठे करायला बघते मस्त, आलूचे पराठे. हम्म तर भाई हे पाहू शकता इकडे आपलं बाबा बाहेर गेले का? लहानसा हॉल आहे भाई यार. <laughs> मामाची बेडरूम पाहून घ्या भाई. तर गाईज हे पाहून घ्या, हे आपल्या आजीचा बेडरूम, लहानसं मोठं जाते पाहून घ्या. होम टूर आज देऊनच देतो हलक्यात तुम्हाला. हा हे पाहून घ्या. मा हे अन्नात आलती का तुले? हा हे ढोली अन्नात दिलती का तुले? हो मा, कोण दिली होती? अन्नात दिली होती ढोली? हा तुझ्या भावाने दिली होती का हे ढोली?
काय रे?
ढोली अन्नामध्ये अजून काय काय दिलं होतं अन्नात सांग.
हो, नवऱ्याची कमाईच नाही होती.
अव तर सांग तर, त्या नवऱ्याने घेतली होती का? हा मग आप्पाजीने घेतली होती ढोली? हो मा, तवाची आहे काय? तर गाई जे पाहून घ्या, हे इथं ढोली, इथं आहे चादरी, साईडले आपले कपडे, आणि वरचं पाहून घ्या, वरचं पिप्पे पापे भरल्या पूर्ण. आता आज हलका होम टूर देतो तुम्हाला, मग मनान दिला नाही. पाहून घ्या देवघर. दररोज सकाळीच मी आजी करते पूजा मस्त. हे आहे माझी आजी कमला आजी. मा हॅलो गाईज म्हणणं एकदा जाऊ दे, की हॅलो गाईज मनाच्या फिकरीत नाही आज. आणि हे आपलं लहानसं तुटकं फुटकं काय म्हणा पण किचन.
कसर कसर कांदे खाल्ले ते आम्ही.
का कांदे काय खातो, कांदे सस्ते आहे मा. तर गाईज हे आपलं हलका पतलं किचन.
खेट आले आम्ही नाही.
हम्म काय म्हणतो बा तोंडावर बोल ना, काय झिबी झिबी करू आली. हा गाईज हे पाहून घ्या, हे किचन. वॉशिंग बेसिंग नाही आहे, फ्रीज आहे आपल्या इथं, पण फ्रीज गायब वरती ठेवला आहे. इथं बी मस्त पेट्या पाट्या आहे. आज होम टूरच पाहून घ्या तुम्ही हलक्यामध्ये. अजून हे डबे डुबे ह्या हे पेटी भेटली होती गाईज आपल्याला ग्रामपंचायतकडून कचरा साफसाठी, हे लावली पूर्ण कामी यूज. इथे एक लहानशी स्टोर रूम साईडले आहे.
बाथरूम, किचन आणि टॉयलेट दोन्ही पण आहे इकडे अटॅच. ते आता काही दाखवत नाही तुम्हाला, जाऊ द्या. ही लहानशीच रूम आहे म्हणा, टेन्शन नाही. इथं स्टोर रूम, इथं आपण कापूस भरतो पूर्ण. हे इकडे कपडे गिपडे तर अटकवले आहे म्हणा, हे काही दाखवायचा विषय नाही आहे. तर बाई हे लय मोठी आहे. पहिले हे रॅक करून चढून आपण जात होतो इथं असं. आता काही तेवढा तर काही विशेष नाही म्हणा. हे पूर्ण हे बघून घ्या. हे हे आई हे ढोली केव्हा घेतली होती हो? हे तर आपल्याला माहित नाही. मा मालिश करता का मग करून देऊ काय? हा.
मला नाही पाहिजे.
हम्म, काय तंबाखू खाल्ला का हो त्या? का चुना खाल्ला? ओ भाई, तर गाईज हे आपला लहानसं होम टूर तुम्हाला दिलेला आहे. हा, हे इकडेच दोन बेड आहे. तर भाई गाईज मित्रांनो, हे पाहू शकता फायनली हे दूध तर लहान आता किती दिवस पाजायचं आहे अजून त्याले? पंधरा एक दिवस अजून. हम्म. तर हे त्या लहान पठाराला पाजत आहे तिकडे दूध. हे पाहू शकता, हे वाले आहे इकडे बकरीचे पिल्लू. दोन टाइम पाजा लागतील आहे ना? किती महिने, किती दिवस, एक महिना झाला त्याले म्हणजे बाबा पठाराला द्या. हम्म?
एक महिना झाला असं.
हो आई, आई एक महिना झाला त्या पठाराला.
हम्म, ते दाखवलं म्हणून बहीण नाही.
तर गाईज हे आपणला थोडासा सस्ता सस्ता शॉप शॉप करू शकतो आपण थोडासा हलक्यामध्ये.